एक प्रतिभावान गायक, नट आणि संगीत दिग्दर्शक कृष्णराव फुलंब्रीकर. खरं तर त्यांचं आडनाव पाठक असं होतं, पण त्यांचे पूर्वज यांनी नानासाहेब पेशव्यांसमोर वेदामधल्या रुचांचं स्पष्ट सादरीकरण केलं होतं आणि तेव्हा त्यांच्या सन्मानासाठी म्हणून फुलंब्रीकर अशा नावानं पेशव्यांनी त्यांचा गौरव केला. पुढं तेच नाव रूढ झालं आणि मास्टर कृष्णराव म्हणून महाराष्ट्रामध्ये ते प्रसिद्ध झाले. त्यांच्या गायनामध्ये ग्वाल्हेर, आग्रा आणि जयपूर या घराण्याचा संगम दिसून येतो. मास्टर कृष्णरावांची पहिली स्वतंत्र मैफल वयाच्या सतराव्या वर्षी जलंधरच्या संगीत महोत्सवात झाली. त्यानंतर गंधर्व नाटक मंडळीमध्ये ते साधारणपणे एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे तेहतीस या कालावधीमध्ये काम करत होते. गायक, नट, संगीत दिग्दर्शक या नात्यांनी त्यांनी अतिशय वेगवेगळ्या पद्धतीनं खूप छान पद्धतीनं कामगिरी बजावलेली आहे. शारदा, सौभद्र, एकच प्याला, विद्याहरण, स्वयंवर, द्रौपदी, आशा निराशा अशा नाटकामधल्या त्यांच्या पदांच्या चाली यांच्याबद्दल मी काय बोलू. नाट्यनिकेतन यांच्या रांगणेकरांच्या कुलवधू या नाटकाला त्यांनी दिलेलं संगीत, त्यातली भाव, गेयता, सुमधुरता यामुळे फारच गाजलं. आणि मग एकोणीसशे तेहतीसमध्ये त्यांनी व्ही शांताराम यांच्या प्रभात फिल्म कंपनीमध्ये संगीत दिग्दर्शक म्हणून काम करायला सुरुवात केली. तिथं सुद्धा त्यांनी धर्मात्मा, अमरज्योती, वहा, गोपालकृष्ण, माणूस, शेजारी अशा अनेक मराठी हिंदी चित्रपटांना संगीत दिलं. ही गाणी सुद्धा खूप गाजलेली आहेत. एकोणीसशे बेचाळीसमध्ये व्ही शांताराम यांच्या राजकमल चित्रपट संस्थेतर्फे निघालेल्या भक्तीचा मळा या चित्रपटात संगीत दिग्दर्शनाबरोबरच त्यांनी सावतामाळ्याची प्रमुख भूमिका सुद्धा केली होती. आचार्य अत्रे यांच्या वसंत सेना, विश्राम बेडेकरांचा लाखाराणी आणि नंतरच्या काळातील कीचकवध, विठू माझा लेकुरवाळा या चित्रपटांना सुद्धा त्यांनी संगीत दिलं होतं. त्यांनी संगीतबद्ध केलेली लखलख चंदेरी, तेजाची न्यारी दुनिया, आता कशाला उद्याची बात, धुंद मतुमती, अगा वैकुंठीच्या राया, जोहार मायबाप जोहार, पायोरी मैने रामरतन धन पायो ही गाणी खूप लोकप्रिय झाली. वंदे मातरम या राष्ट्रीय गाण्याकरता त्यांनी झिंझोटी या रागात रचलेली चाल सुद्धा खूप लोकप्रिय ठरलेली आहे. सुगम संगीतात स्वतःची अशी खास शैली निर्माण करणारे सर्जनशील गायक आणि संगीतकार म्हणून त्यांची ओळख तर आहेच. हमखास मैफल जिंकणारे कल्पक आणि अष्टपैलू गायक म्हणून मास्तरांची ख्याती होती. ख्याल, ठुमरी, नाट्यगीत, भजन असे गानप्रकार ते सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं आणि अतिशय रंगतीनं पेश करत असत. त्यांच्या बैठकीचं एक तंत्र होतं बरं का, म्हणजे गतिमानता, रंजकता तर होतीच, शिवाय जे श्रोते होते त्यांच्या आवडीचा त्यांना अचूक येणारा अंदाज, त्यामुळे त्यांची मैफल यशस्वी होत असे.
मास्तरांच्या शास्त्रीय रागदारीचं वैशिष्ट्य असं होतं की ती रंजक तर असायचीच, पण तितकीच शास्त्रशुद्ध सुद्धा असायची. त्यांचं गाणं विनासायास चालायचं. त्यांच्या गाण्यातील फिर फिरत जी चांगली असायची आणि रियाजसुद्धा असल्याने अवघड तानेकरता त्यांना यातायात करावी लागत नसायची. आकाशवाणीच्या सल्लागार समितीचे सदस्य आणि आकाशवाणीवरील प्रमुख संगीत रचनाकार या नात्यांनी सुद्धा त्यांचं कार्य मोठं आहे. त्यांना शंकराचार्याकडनं संगीत कलानिधी ही पदवी मिळाली होती. भारत सरकारकडनं पद्मभूषण हा पुरस्कार, अखिल भारतीय संगीत नाटक अकादमीतर्फे रत्न सदस्यत्व, बालगंधर्व आणि विष्णुदास भावे ही सुवर्णपदकं असे अनेक मानसन्मान त्यांना लाभलेले आहे.